नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील, कोणते तालुके असतील ज्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकतो, सविस्तर अंदाज पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. सर्वप्रथम जर आपण देशभरातील सॅटेलाईटनुसार जर पा ढग जर पाहिले तर अरबी समुद्राच्या भागांमध्ये खूप तीव्र असे पावसाचे ढग दाटलेत. बंगालच्या उपसागरातही ढगांची दाटी हळूहळू वाढू लागलेली आहे आणि सिस्टीम जर पाहिली तर विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये हवेची चक्राकार स्थिती आहे आणि यातून पूर्व पश्चिम वाऱ्याचा संगम अशा प्रकारे पश्चिमेकडे सरकलेला आहे आणि याच सिस्टीममुळे जी काय पावसाची शक्यता आहे राज्यामध्ये ती पाहायला मिळते. आपण जवळून नकाशा पाहूयाच महाराष्ट्राचा, त्यामुळे तुम्हाला दिसेल की सध्या जे काही पावसाचे ढग दाटले तिकडे गडचिरोली, गोंदियाचे काही भाग आहेत, यवतमाळच्या भागांमध्ये तसंच रत्नागिरीच्या काही भागांमध्ये पाऊस देणारे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि खास करून तालुके जर आपण पाहिले हे पावसाचे सध्याचे तर दिग्रस, आर्णी, त्यानंतर महागाव, पुसदच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम पावसाचे ढग आहेत. चंद्रपूरमध्ये विखुरल्यासोबत हलक्या पावसाचे ढग आहेत आणि इकडे एटापल्ली, मुलचेरा, चामोर्शीच्या आसपासच्या भागांमध्ये गडचिरोलीचा भाग आहे, या ठिकाणी पावसाचा ढग दिसतोय. आणि या ठिकाणी सालकेसा, गोंदिया या तालुक्यांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेले पाहायला मिळतात. रत्नागिरीमध्ये जर पाहिलं तर मंडणगडच्या आसपास हे पावसाचे ढग आहेत किंवा त्याला लावून असलेला साधारणतः र रायगडचा काय भाग असेल या ठिकाणी हे पावसाचे ढग सध्या दाटलेत. बाकी ढगाळलेलं वातावरण आपल्याला उत्तर महाराष्ट्रात नाशिक, नंदुरबार, धुळे छत त्याच्या आसपास पाहायला मिळते. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीचे काही भाग आहेत, परभणी, हिंगोली, बीड, धाराशिव, लातूर या ठिकाणी सुद्धा ढगांची दाटी वाढलेली आहे. कोल्हापूर किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गातही ढगांची दाटी सध्या वाढली. पण पाऊस येणारे ढग सध्या राज्यात फक्त जे आपण आता पाहिले चालू तालुके सांगितले किंवा जिल्हे सांगितले त्याच जिल्ह्यामध्ये आहेत. मात्र येत्या चोवीस तासात जसं सांगितलं की सिस्टीमचा प्रभाव आहे त्यामुळे पावसाची शक्यता अधिक राहील. जी काही सिस्टीम आहे ती साधारणतः या ठिकाणी विदर्भाच्या भागांमध्ये सध्या सक्रिय आहे चक्राकार वाऱ्याच्या रूपात आणि त्यातूनच पूर्व पश्चिम वाऱ्याचा संगम अशा प्रकारे इकडे पश्चिमेकडे नाशिक, छत्रपती संभाजीनगर यापासून गेलेला आहे. आणि यामुळे जे काही पा पावसाचे ढग आज विकसित होतील त्यांची दिशा जर आपण पाहायला गेलो तर या ठिकाणी बऱ्यापैकी उत्तरेकडील बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचे भाग असतील या ठिकाणी उत्तरेकडून किंवा उत्तर पूर्वेकडून दक्षिण पश्चिमेकडे पावसाचे ढग वाहताना पाहायला मिळतील. पालघर, ठाण्यामध्ये सुद्धा जवळपास अशी स्थिती राहील. मात्र याच्या दक्षिणेकडे थोडंसं आलात तर हे जे काही ढग आहेत या ट्रफ रेषेमुळे वळतील आणि नगर, बीड, जालना, परभणी, सातारा या ठिकाणी उत्तरेकडून दक्षिणेकडे ढगांची वाटचाल पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बीडमध्ये, परभणीमध्ये, हिंगोलीच्या आसपास हे थोडेसे दक्षिण पूर्वेकडे सरकत सरकत हे ढग जातील आणि कोल्हापूर, सांगलीकडे आलं तर दक्षिण पूर्व अशा प्रकारे हे काही ढग आहेत ते आपल्याला पुढे जाताना पाहायला मिळतील. चंद्रपूर, गडचिरोलीकडे पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढग दिसतील तर भंडारा, गोंदियाकडे पूर्वेकडून पश्चिमेकडे येणारे ढग आज पाहायला मिळतील.
आणि या सिस्टीममुळे जी काय राज्यात पाऊस होणार आहे तो जो पाऊस असेल तो मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि जर आपण त्यातल्या त्यात पाहिलं ज्या सिस्टीमच्या आसपासचा जो काही भाग असेल त्याच्या आसपास म्हणजे चक्राकार वारे आणि इथून ही निघलेला जी काही ट्रप रेषा असेल याच्या आसपासच आज मुसळधार पाऊस होईल. आपण तालुके तर पाहणारच आहोत. सर्वप्रथम जिल्हे जर पाहिले तर बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या पट्ट्यामध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरीसुद्धा पाहायला मिळतील आणि बऱ्याचशा क्षेत्रावरती या ठिकाणी पावसाचा मध्यम ते जोरदार अंदाज हा आहेच. तसेच सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त मुंबई, ठाणे, पालघर, रायगड याच्या आसपास जो काय भाग आहे या ठिकाणी रात्री उशिरा किनारपट्टीच्या भागात आणि दुपारी ठाणे पालघरच्या अंतर्गत भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. ज्या ठिकाणी हा पाऊस पडेल त्या ठिकाणी खूप जोरदार मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. सातारा, कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस तरी पाहायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त नगरचे उत्तरेकडील भाग, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावतीचे भाग आहेत. या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच थोडंसं अजून दक्षिणेकडे आला तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचे काय भाग असतील विखुरलेल्या किंवा नगरचा काय भाग असेल विखुरलेल्या मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडीशी जोरदार पाऊस सुरू होण्याची शक्यता राहील. सार्वत्रिक पावसाचा अंदाज या पट्ट्यामध्ये तरी नाहीच. त्यासोबतच नाश नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा कुठेतरीच विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस होईल. धाराशिव, लातूर, नांदेडकडे क्वचितच हलक्याशा पावसाच्या सरी झाल्या तर होतील. विशेष पावसाचा अंदाज या ठिकाणी सध्या तरी दिसत नाही. हे जिल्हानिहाय पाहिलं. आता जर आपण तालुकानिहाय जर पाहिलं तर जी काय पावसाची शक्यता अधिक ते असे आहेत की साधारणतः उत्तर महाराष्ट्रातीलच पावसाची शक्यता अधिक असल्यामुळे सटाणा, कळवण, देवला, मालेगाव, चांदवड, नांदगाव, येवला या तालुक्यांमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा मेघगर्जनेसह येत्या चोवीस तासात पडेल. म्हणजे हा जो अंदाज आहे उद्या सकाळच्या साधारणतः साडेआठपर्यंतसाठीचा आपण दिलेला आहे. तसेच वैजापूर, कन्नड, सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, खुलताबाद, भोकरदन, जालना, बुलढाणा, चिखली, जाफराबाद, त्यानंतर मो मोताळा, त्यानंतर संग्रामपूर, मलकापूर, जामनेर, त्याच्या आसपासचा जो बराचसा भाग आहे, जळगाव, एरंडोल, पाचोर, भडगाव, चाळीसगाव या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळणार आहे. तसेच चोपडा, यावल, रावेर, शिरपूर, शिंदखेडा, धुळे, साक्री, नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी च्या आसपासचा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा आज मेघगर्जनेसह बऱ्याच क्षेत्रामध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता ही जास्त प्रमाणात आहे. तसेच पालघर, डहाणू, वसई, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवलीच्या आसपासच्या भागांमध्ये रात्री उशिरा मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होऊ शकतो. तर जव्हार, शहापूर, मुरबाड या तालुक्यांमध्ये दुपारनंतर मेघगर्जनेसह थोड्याफार प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता ही आज दिसते. सिंधुदुर्गात जर पाहिलं तर सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्गच्या आसपास मुसळधार पाऊस होईल. गोव्यातही उत्तर गोवा, दक्षिण गोवामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर थोडंसं उत्तरेकडे गेलात तर मध्यम ते मुसळधार, मग रत्नागिरी, त्यानंतर कोल्हापूरचे घाट, सातारचे घाट मध्यम काही ठिकाणी, तर काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळू शकतो. तसेच कोरेगाव, खटाव, विटा, आटपाडी, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मंगळवेढ्याच्या आसपासचा भाग असेल किंवा पंढरपूरच्या आसपासचा भाग आहे, या ठिकाणी क्वचित गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आज पाहायला मिळेल. तसेच कोपरगाव, राहता, श्रीरामपूर, नेवासा, गंगापूर, पैठण, अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या स्वरूपामध्ये मध्यम पावसाच्या सरी किंवा जोरदार पावसाच्या सरी राहतील. तसेच सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी, निफाड, दिंडोरी या तालुक्यांमध्ये सुद्धा आज मेघगर्जनेसह रात्री पाऊस होण्याची शक्यता पाहायला मिळेल. काही ठिकाणी दुपारनंतर सुद्धा पावसाच्या सरी या भागामध्ये राहतील. आणि जे काय आपण आत्ता सांग तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्त जिल्ह्यातनी हा अंदाज दिलेला आहे तो सुद्धा नक्की पहा. तुमच्या तालुक्याचं नाव नसेल तर असा अंदाज नाही की तुमच्या तालुक्यात पाऊस होणार नाही, मात्र शक्यता जास्त असणारे तालुके सध्या सांगितलेत. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.